नमस्कार श्रोते हो, Sumangal Creations आपले हार्दिक स्वागत. गुरुपौर्णिमा ज्ञानाचा उत्सव. सर्वांना प्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमा हा दिवस आपल्या आयुष्यातील गुरूंच्या कार्याची, मार्गदर्शनाची आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा विशेष दिन आहे. गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करणारा दीपस्तंभ. गुरु केवळ शाळेतील शिक्षक नसून आई वडील, मार्गदर्शक, मित्र किंवा जीवनातील कोणत्याही व्यक्ती ज्या आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात किंवा जीवनातील कोणताही व्यक्ती जो आपल्याला योग्य मार्ग दाखवतो तो गुरु असतो. या दिवशी महर्षी व्यास यांची जयंती सुद्धा साजरी केली जाते. त्यांनी वेदांचे वर्गीकरण करून त्याचे ज्ञान जगापर्यंत पोहोचवले. म्हणूनच या दिवशी त्यांना आदिगुरु म्हणून वंदन केले जाते. गुरूंच्या आशीर्वादानेच आपले आयुष्य योग्य दिशेने वाटचाल करते. त्यांनी दिलेले संस्कार, ज्ञान आणि शिकवणी हीच खरी संपत्ती आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना आदरपूर्वक वंदन करणे, त्यांच्याशी संपर्क करून कृतज्ञता व्यक्त करणे ही आपल्या संस्कृतीतील एक सुंदर परंपरा आहे. आजच्या या धकाधकीच्या जीवनात गुरूंचे महत्त्व अधिकच वाढले आहे. मोबाईल, इंटरनेट व सोशल मीडियाच्या जगात योग्य आणि खरे ज्ञान प्राप्त करणे फार आवश्यक आहे आणि हे काम एक सच्चा गुरुच करू शकतो. गुरुपौर्णिमेच्या या शुभदिनी आपण सर्वांनी आपल्या गुरुप्रती मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करूया आणि त्यांच्या मार्गदर्शनाला आपल्या आयुष्यात आचरणात आणूया. गुरुवर्यांना वंदन. गुरुवर्यांना वंदन, ज्ञानदीपाचे स्मरण, अंधारातही वाट दाखविती तेच आमुचे जीवन. शब्दात गुंफिले मंत्र, अर्थात लपले तत्व. गुरु म्हणजे दिशा, गुरु म्हणजे प्रेरणा. सावलीसारखी साथ देती, संकटातही पाठ राखी. मनाच्या कोपऱ्यात दीप लावती, अज्ञानतेची राख झटकती. हेच आमुचे गुरु. गुरुविण नाही दुजा आधार, रडता पडता कोठे अडता, तोच नेतसे पार. गुरुविण नाही दुजा आधार. गुरु परमेश्वर गुरु माऊली, सदा कृपेची देई सावली. भक्तांसाठी गुरु होऊनी देव घेई अवतार.
गुरुविण नाही दुजा आधार. स्मरण करावे नाम वदावे वंदन पूजन करिता भावे प्रसन्न होते गुरुमाऊली सुख दे अपरंपार गुरुविण नाही दुजा आधार. शरण तुम्हाला आम्ही प्रभुवर जगा दिसू द्या तुमचे अंतर या मायेतून सत्यरूप तव होऊ द्या साकार गुरुविण नाही दुजा आधार गुरुविण नाही दुजा आधार. तर श्रोते हो, कसा वाटला आपणास हा लेख? आवडला असल्यास जरूर लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.